ही तुमची लेक नाही तर सून आहे. मंजिरी या घरची लेक नाही, सून आहे, सून.
मिस फायर आहे ना, ही एक विधवा आहे, विधवा. कुमारिकेचं नाटक करतेय. अशी विधवा जिने लग्नाच्या दिवशी तिच्या नवऱ्याला खाल्लंय. ही एक अशी सून आहे जिचा नवरा मेलाय.
रे घोरपड्या, अरे काय तमाशा लावला रे ह्यो?
अहो ही मुलगी तशी असणार. अहो रोज राजपणे तिच्यावर,
क्या बोला तूने?
अहो रोज राजपणे तिच्यावर.
हे काय पुन्हा सजून धजून आली? हं? कुठल्या तोंडानं हे सगळं करते ती? तिला तो अधिकार आहे का? लाज नावाची गोष्टच नाही हिच्याकडे. होल्ड बॅक. लाज नावाची गोष्टच नाहीये.
नाहीच आहे ना.
Hold roll back and action.
ही हिची ओळख विसरली असली, ही तिची ओळख विसरली असली तरी मी विसरलेले नाहीये.
ही हिची ओळख अँड ऍक्शन. Hold,
Hold.
continue.
मी तिची ओळख पुन्हा करून देणार सगळ्यांना.
Hold, hold, charge and action.
जे जे म्हणेल, थांब शशिकला, तू विसरतेस का वचनाला?
मी काही विसरलेले नाहीये.
या गेल्या समोर त्यांच्या
अ दादा ऐका ना, हा ती माझ्या मुलीला कसं वागवते बघितलं ना? अहो थांबवा ना कोणीतरी. बघितलं, तुमच्याकडे बघतीये, तुम्ही कोणीच जायला तयार नाही. इकडे तिकडे बघितलं, करेक्ट. इथून नाना पण तिथे अडवायला लागले, करेक्ट.
लगाना रे
तेवढ्यात जय बोलला इथून, निस्तरण्याची वेळ कधीच निघून गेली.
लगाना बरोबर.
या शशिकला ताई,
हो जाऊ बाई. अँड ऍक्शन. टाकली तिला तिथे.
नाही नाही नाही, बघितलं,
हो,
नाही, आधी
तुम्ही बोलत आला,
sorry, my
फेकण्याचा फोर्स नाही,
जय बोलत होता
my
फोर्स नाही आला.
तेव्हा, जय बोलत होता तेव्हा तुम्ही आलेला.
my my continue, roll and action.
बघितलं, जय बोलतोय. बघताय का गावकऱ्यांनो, ही मंडळी ही मंडळी कशी गावच्या इज्जतीसोबत खेळताय आणि तरी तुम्ही यांना आजवर जवळ करून ठेवलंय यांना. बघितलं, तिथे मागचे ताई बोलले आतापर्यंत या मंजिरीने बघितलं, आपापसात तुमचं बोलणं झालं, करेक्ट.
बहुत सारे
जय मंजिरी समोर गेला.
two shot two shot जाएगा उनका, रोशन टू शॉट जाएगा.
लाज नाही वाटली काय सगळं करताना? हा, तुझा भूतकाळ विसरलीस का तू? हे असे साडी घालून दाग.
सीधा मागे गायब मागे.
पण मी लुक इकडेच देऊ ना.
हो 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 रोलिंग अँड ऍक्शन.
हो हो,
बघितलं, जय बोलतोय तिथे तिला.
तिथं बोलतोय मंजिरीला.
झूम रहा पे, होल्ड रहा है.
ए सॉरी, ये लोग इधर ही.
हाँ, करेक्ट बोल दिख रहा तू. अँड झूम उसके ऊपर. तो जय बोलतोय तिला काय काय की ही साडी घालायची तुझी लायकी नाही. होल्ड, झूम, बिल्टअप रहा है पे, zoom, hold, correct and hold, wide and action.
रे घोरपड्या, अरे काय तमाशा लावला रे ह्यो? हा?
जा
वा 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 वा, राया भाऊ या.
जा त्याच्याकडे, त्याच्याकडे जा.
ठेव त्याच्यात.
हा, रोल नाही, रोलिंग अँड ॲक्शन.
हे दिसतंय का? ओके. वा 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 वा, या या राया भाऊ या. अरे तुझीच कमी होती रे.
करेक्ट. ताई या राईट, लेफ्टला या,
जा तिकडे जा, आता उभं राहा.
ॲक्शन.
वा वा वा, आला रे बाबा, कैवारी आला मैत्रिणीचा.
Hold and action.
आ? आणि हे काय घेऊन आलायस तू? गजरा? वा, कोणासाठी? हिच्यासाठी? बांगड्या आणल्यात, बांगड्या बघा हो बघा, बांगड्या आणल्यात, हिरव्या बांगड्या आणल्यात. कोणासाठी आणल्यास?
होल्ड. कोणासाठी आणले आहे? वाक्य झालंय, तो बघतोय. Correct. Hold and action.
हिच्यासाठी आणल्यास? अरे बापरे, कुंकुवाचा करंडा
होल्ड. बघताय तो कुंकवाचा करणार, तो पण राया पण शॉक होऊन बघतोय. होल्ड, तुम्ही बघताय. Hold and action.
बघितलं का? कुंकुवाचा करंडा रायाने आणला. कोणासाठी आणलास रे?
होल्ड. बघतोय, त्याला काय कळत नाहीये काय चाललंय. Hold and action.
हिच्यासाठी आणलास? बर. बाई, हिरवी हिरवी कंच हिरवी साडी आणलीस कोणासाठी? हिच्यासाठी?
होल्ड. हिच्यासाठी. And action.
हिच्यासाठी?
Hold and <clears throat> action.
बोला काकी काय चाललंय? हा मला कळेल.
जय जय समोर आला.
अँड
ॲक्शन.
अरे त्याला कशाला विचारतोस? मी सांगते ना सगळं विस्कटून विस्कटून.
वाक्य बसवा.
सर हे करते, त्याच्या भाषेत सांगते, इसकटून इसकटून.
थोड़ा राइट आइए आप भाई, राइट आओ, वो पीछे होके राइट में जाना, अभी राइट में जाना।
हा
वो देखिए
चल okay sir, ready.
Roll, rolling and action.
अरे त्याला कशाला विचारतोस? मी आज सांगते की तुला, पार इसकटून इसकटून.
Continue.
जय बोला, आज मी तुला हिची लायकीच दाखवतो. बघितलं, तो जायला लागला तेवढ्यात रायन त्याचा गळा पकडला. बघितलं, गळा पकडला. ये घोरपड्या, मी स्क्वायरच्या अंगावर जायची हिंमत कशी केली रे तू? त्याने पण हात झटकला.
कारण जो फसतो तोच हिंमत करतो. मी पण फसला रे, फक्त मीच काय, आपल्या सगळ्यांना फसवलंय या मंजिरीनं. आपल्या भावनांशी खेळली आहे ती. ती कोण आहे ना हे ती स्वतःच विसरली आहे. म्हणूनच आज तिला या गोष्टीची आठवण करून देणं गरजेचं आहे. आता बास झालं, जगासमोर तिचा भूतकाळ येणं गरजेचं आहे.
सब लोगों के ऊपर रखना, सगळे बघताय मंजिरीकडे.
माहितीये का, माहितीये का तुला हिचा भूतकाळ? मंजिरी काय बोला, हे बघ, तिचा भूतकाळ काय बी असेल मला नाही फरक पडत, तो काही असेल, पण मला एक माहिती आहे की बाईच्या इज्जतीचा असा तमाशा मांडणाऱ्याला म्या अजिबात सोडणार नाही. बघितलं, डंकी डिफिकल्ट.
हो जाऊबाई,
होल्ड, कंटिन्यू,
किती दिवस लेक लेक म्हणून फसवणार हो जगाला?
होल्ड and action.
का नाही सांगत ही तुमची लेक नाही तर सून आहे.
होल्ड, हलका हात खाली, एकदम हलका बास. Continue and action. अरे साडी घेतली.
साडी
Hold and action. Correct, फेकली तिने साडी चेहऱ्यावर मंजिरीच्या. झूम बिल्टअप शार्प, साडी पडली तिच्या चेहऱ्यावरून खाली.
शॉक.
Correct, continue.
जय बोला, बघा बघा, डोळे उघडे ठेवून नीट बघा.
तुझ्या समोर आहे.
ही एक अशी सून आहे जिचा नवरा मेलाय,
कंटिन्यू. करेक्ट, डोळ्यांचा कंटिन्यू.
जी विधवा असून कुमारिकेचं नाटक करतेय.
Correct,
Shock heavy zoom built up sir.
built up, hold.
ही आहे तिची खरी ओळख. तुझी ही मिस मिस फायर आहे ना, ही एक विधवा आहे, विधवा. शॉक, सगळे मागे चर्चा लोक, विधवा शपथ.
सगळे बघा,
अशी विधवा जिने लग्नाच्या दिवशी तिच्या नवऱ्याला खाल्लंय.
तुम्ही सगळे रागात बघा त्या मंजिरीकडे. तुम्ही सगळे पैसे देऊन तुम्हाला आणलेले जयने, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही
हेच सत्य आहे राया.
कंटिन्यू,
हेच सत्य आहे राया, हीच तिची खरी ओळख आहे.
होल्ड.
होल्ड
म्हणजे या घरची लेख नाही तशी
and action.
Manjiri या घरची लेक नाही, सून आहे सून.
Hold and action.
खोटं वाटत असेल तर
आणि तुला जर खोटं वाटत असेल ना तर विचार ना तिच्या सासूला, म्हणजे तुझ्या लाडक्या जीजीला.
बघितलं, जिजीकडे बघतोय तो, जिजी वगैरे सगळ्यांनी माना खाली घातल्या.
Hold.
बघितलं, राया कोलमडला तिथे, रायाच्या याच्यावर विश्वास बसेना. जय बोलते, बोल ना, अजूनही लग्न करायला तयार आहेस मंजिरीशी? करशील का लग्न?
अरे ते पडलं, ते कुंकू बघितलं, ते कुंकू पडलं आणि ते साडीवर गेलं.
खाली
Zoom, hold, correct, continue.
बोल, करशील अजूनही लग्न? बघितलं काय झालं, अजूनही शांत काय? अजूनही कुंकू लावायचंय का तुला तुझ्या मिस फायरला? वळला, बरोबर आहे तुझं. अचानक कळल्यावर कुणालाही धक्का बसणारच ना. तुला हे आधीच कळायला पाहिजे होतं, पण कसं कळणार ना? तिच्या वागण्यातून कळणार ना बोलण्यातून. तो गेला तिच्या बाजूला. काय ना, ही लग्नासाठी आसुसलेली आहे ना म्हणून.
आणि करावं की लग्न,
आणि करावं की लग्न.
आणि करावं की लग्न अँड ऍक्शन.
आणि करावं की लग्न. कोण म्हणतं इथे करायचं नाही लग्न म्हणून? अरे पण खोट,
अरे पण अँड ऍक्शन.
अरे पण खोटं बोलायचं कशासाठी? भूतकाळ का लपवायचा?
Hold and action.
सगळं खरं खरं सत्य सत्य सांगावं आणि मग खुशाल करावं लग्न.
Hold, charge, hold and action.
जय बोला, कसं करणार काकी? काही काय बोलतेस? अगं कारण हिला माहीतच आहे, हे गाव या अशा गोष्टींना कधीच संमती देणार नाही ना.
हम्म.
बघितलं, विचारा की गावकऱ्यांना विचारा. हो हो, हे सगळं पाप आहे, बरोबर आहे.
अहो हे सगळं पाप आहे, चुकीचं आहे सगळं. हे चाललं काय असं? अहो सगळं चुकीचं आहे, हे पाप आहे. हे चाललं काय असं? हे सगळं चुकीचं आहे, चाललं काय सगळं?
कशाला
बघितलं, बस.
जीजी म्हणाली
जीजी म्हणाली, हे बघा काही बोलू नका, तुम्ही म्हणताय तशी माझी मुलगी नाहीये.
ना काय ना ती त्या चेहऱ्याची ओळख.
जय बोलली, तशी नाही.
Hold, trolley back, charge.
जय बोला, हे काय, ही पुन्हा सजून धजून आली हं? कुठल्या तोंडाने हे करते ही?
Hold, trolley back, charge.
तिला तो अधिकार कोणी दिलाय?
Hold.
लाज नावाची गोष्ट आहे की नाही हिच्याकडे?
हम्म.
एक सेकंद, कट.
होल्ड
नाहीच आहे.
अहो बरोबर बोलतोय तो जय. अहो ही मुलगी तशी असणार. अहो रोज राजपणे तिच्यावर.
राजरोसपणे. Rolling and action.
अहो बरोबर बोलतोय तो जय. अहो ही मुलगी तशी असणार. अहो राज रोजपणे त्या रायासंग फिरत असते ही.
बघितलं, बरोबर आहे, बरोबर बोलतोय, बरोबर आहे, बरोबर आहे. जी
बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा.
जी जी बोले, बस बस झालं, खूप बोललात, आता मी तुमचं काही ऐकून घेणार नाहीये. जय बोला, काय चुकीचं बोलतायत ते? हा, काय चुकीचं बोलतोय मी? आपल्या काहीतरी रीती परंपरा आहेत, आपण त्या पाळायला नकोत का? नाहीतर गाव टिकणार नाही. इतर गावं आपल्या गावावर हसतील, नावं ठेवतील. काय इज्जत राहील का? इज्जत राहील का?
नाही नाही, कसं कसं होईल,
नाही राहणार, नाही राहणार, नाही
अहो
असं होणार आमचं
राहणार.
लोक थुंकतील आपल्या गावावर.
मग?
करेक्ट आहे, मग बरोबर आहे. करेक्ट. ते काही नाही, हिला वाग वागायचं कळत नसेल तर धडा शिकवायलाच पाहिजे.
वो औरत पे पैन करो एंड हाँ चलो कंटिन्यू एंड थोडंसं लेफ्टला ताई, बस.
मी नाही
नाही, रोलिंग